इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. जनहित माहिती अधिकार कायद्यान्वये मागणी करण्यात येणाऱ्या दस्तांच्या नकला संबंधित पक्षकार व दस्तलेखनिक यांना पूर्वकल्पना देऊन नकल देण्यात यावी. यासह अन्य मागण्यांचं निवेदन हातकणंगले दस्तलेखनिक व मुद्रांक विक्रेता संघटनेचे दुय्यम निबंधक दिलीपकुमार काळे यांना दिलं. संघटनेच्या निवेदनात म्हटलं आहे की हातकणंगले दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये स्थावर मिळकतीबाबतचे विविध प्रकारचे दस्तऐवज व त्यास आवश्यक असणाऱ्या सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करून नोंदवली जातात. त्याकामी सदर कार्यालयात दररोज अनेक गावच्या अनेक पक्षकारांची आपापल्या कामासाठी वर्दळ असते. सदरचे दस्त हे आपल्या कार्यालयामध्ये नोंदणी करून घेतले जातात. दस्तऐवज ऑनलाईन प्रणालीला जोडले असल्यानं दस्तऐवज बाहेर ऑनलाईन प्रणालीमध्ये दिसतात. ही जनहितार्थ सेवा अत्यंत लाभदायक व निःशुल्क आहे. परंतु या ऑनलाईन प्रणालीचा काही विघ्नसंतोषी लोक हे आर्थिक स्वार्थ साधण्याकामी गैरफायदा घेण्याच्या हेतूनं माहिती अधिकाराखाली दस्ताची नक्कल प्राप्त करून संबंधित दस्तातील पक्षकारांना परस्पर संपर्क साधून तुम्ही केलेला दस्तऐवज हा बेकायदेशीर आहे, त्याकामी तक्रार होऊन कोणतेही फेरफार होणार नाहीत अशी संबंधित पक्षकारांना भीती घालून त्यांच्याकडून पैशाची मागणी करून आर्थिक व्यवहार केले जात असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. त्याची जनमानसात चर्चा सुरू आहे. माहिती अधिकारात माहिती मागवून त्या माहितीच्या आधारे जनहित न पाहता वैयक्तिक स्वार्थ साधला जातो, त्याचा आर्थिक गैरफायदा घेतला जातो. ही बाब जनहितास धरून नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या कार्यालयाकडे वेळोवेळी माहिती अधिकारात आलेल्या दस्तांची मागणी केली जाते. अशा नक्कल संबंधित पक्षकार व दस्तलेखनिक यांना पूर्वसूचना देऊन संबंधित माहिती अधिकारात मागणी केलेल्या दस्तांची माहिती म्हणजेच नक्कल मागणी करणाऱ्या अर्जदारास देण्यात याव्यात.
अशी सूचना वजा विनंती संघटनेने केली आहे. तसेच आपल्या कार्यालयात नोंदणी करण्यात येणारे विविध प्रकारचे दस्तऐवज हे अधिकृत परवानाधारक तसेच वकील अथवा अधिकृत परवानाधारक यांच्याकडूनच लिहून अथवा टंकलिखित केलेले असावेत, जेणेकरून नोंदणी करण्यात येणारे दस्तऐवज हे कायदेशीर व नोंदणी प्रक्रियेत नोंदवण्याकामी सुलभ जाईल. तसेच अनेक बेकायदेशीर कृत्यांना अटकाव करणारे ठरतील, अशी मागणी संघटनेने निवेदनातून केली आहे. निवेदनावर मधुकर परीट, अनिल बनकर, शंकर यादव, गजानन घेवारी, रावसाहेब चौगुले, दिलीप धनवडे, शब्बीर शेख, संजय बुड्ढे, निवृत्ती कोळी, प्रकाश पांडव, सिकंदर मुजावर, रोहित घोरपडे, इख्तियार मुजावर, श्रीकांत चव्हाण, कुमार चव्हाण, सौ भारती पांडव, संतोष पाटील, ॲडव्होकेट सागर येडके, राजेंद्र भगत, पंकज बुड्ढे, राहुल घोरपडे, सुरेश घेवारी, उमेश पाटील, मुन्ना मुजावर आदींच्या सह्या असून निवेदन देताना ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.